तर त्याचं पूर्णपणे श्रेय हे मनोज जरांगे पाटील भाऊ यांना जातं व त्यांच्याबरोबर असणारे असंख्य मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी ज्यांनी या संघर्षामध्ये त्यांची साथ दिली यांना ते क्रेडिट जातं. पण कालचा GR निघाल्यानंतर काही प्रश्न हे निर्माण होतात. काल जर आपण बघितलं, काल गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर 3 महिन्यापूर्वी आंदोलन होणार हे सरकारला माहीत होतं, पण या 3 महिन्यामध्ये ही जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची, त्यांनी एक सुद्धा बैठक घेतली नाही, या बाबतीतली कुठलीही चर्चा केली नाही. मग हा विलंब का केला गेला? जेव्हा जुन्नरमधून हे सर्व सामाजिक कार्यकर्ते मुंबईकडे निघाले तेव्हा किती लोक त्यांच्या बरोबर आहेत, तसंच मराठवाड्यातून किती लोक येणार आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून किती येणार आहेत, महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून किती येणार आहेत, हा पूर्णपणे अंदाज हा होम डिपार्टमेंटकडे होता. आणि मग होम डिपार्टमेंटकडे हा अंदाज असताना सुद्धा महानगरपालिकेला या बाबतीत कुठेही सांगण्यात आलं नव्हतं. महानगरपालिकेला कुठेही अंदाज नव्हता की किती मोठ्या प्रमाणात लोक इथे येणार आहेत. आम्हाला जे कळते त्यांनी अंदाज जो बांधला होता तो 5 ते 6 हजार लोकांचा अंदाज होता. लोक किती आली तर लाखो लोक तिथं आली. मग कुठेतरी सरकार या नियोजनाच्या बाबतीत कमी पडलं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्याच्याच बरोबर जो निर्णय तुम्ही घेतला, हे जे सर्व उपसमिती मंत्रिमंडळाची ती कधी बसली, कधी चर्चेला आली, आंदोलनाच्या ठिकाणी कधी आली, तर जेव्हा हायकोर्टनी निकाल दिला, हायकोर्टनी सरकारवर ताशेरे ओढले, त्यानंतर या समितीने आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन चर्चा करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सरकार या बाबतीत सिरियस नव्हतं का असाही प्रश्न निर्माण होतो. त्याच्याच बरोबर ही जी समिती मंत्रिमंडळाची समिती जी आहे त्याच्यामध्ये ओबीसी नेते महाजन साहेब स्वतः आहेत. त्याच्याच बरोबर काल जेव्हा विखे पाटील साहेब हे जरांगे भाऊंना भेटण्यासाठी आले होते, चर्चा करण्यासाठी आले होते, त्या व्यासपीठावर अजून एक ओबीसी नेते मंत्री जयकुमारजी गोरे भाऊ हे तिथं आले होते. मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सर्वांनाच मान्य असणारा हा जर GR असेल, हा निर्णय असेल, तर मग जेव्हा लोकसभेच्या आधी पहिलं आंदोलन झालं होतं, उपोषण झालं होतं, तेव्हा हाच निर्णय त्यावेळेस का घेतला गेला नाही?
मग कदाचित मुद्दामून या सरकारला ओबीसी आणि मराठा समाजामध्ये एक वाद निर्माण व्हावा, ज्याच्यामुळे लोकसभेला थोडंसं इलेक्शन सोपं जावं, विधानसभेचं इलेक्शन सोपं जावं, अशी या सरकारची भूमिका होती का, असेही तिथं प्रश्न निर्माण होतात. अनेक जे तज्ज्ञ आहेत, कायद्याचे तज्ज्ञ असतील, मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व तसंच सामाजिक मोठे नेते, यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया काल बघितल्यानंतर जी शिंदे समिती आहे, जेव्हा नवी मुंबईमध्ये आंदोलन हे थांबवण्यात आलं होतं, जेव्हा त्या काळामध्ये तिथे अध्यादेश दिला होता, तो अध्यादेश आणि कालचा GR याच्यामध्ये नाव जर बदललं आणि थोड्याफार गोष्टी बदलल्या तर खूप मोठा फरक आहे असं नाही. त्यामुळे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कालच्या GR मधून खरंच किती फायदा होणार आहे असं एक मोठं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतंय. हे मी म्हणत नाही, तज्ज्ञ म्हणतायत. त्यामुळे याच्यावर उत्तर हे सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर दिलं गेलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्याच्याच बरोबर नवी मुंबईमध्ये जो काही अध्यादेश काढला गेला तो घाई गडबडीने काढला, लोकसभेचं इलेक्शन नंतर होतं, त्यानंतर खूप काही त्याच्यामध्ये प्रगती झाली नाही, झाली आहे असं वाटत नाही. आणि हाच मुद्दा हा जरांगे पाटलांनी पण घेतला, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा घेतला, म्हणूनच परत एकदा हे आंदोलन उभं करावं लागलं. त्यामुळे लोकांमध्ये आता भीती आहे की काल जो GR हा काढण्यात आला होता, नाही तर काढण्यात आला आहे, नंतर जाऊन नवी मुंबईत जे घडलं ते परत घडू नये अशी भीती मात्र लोकांच्या मनामध्ये आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एकच वाटतं की लोकसभेमध्ये जे काय वातावरण सरकारच्या माध्यमातून ओबीसी आणि मराठा समाजामध्ये करण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये मुद्दामून राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये जो समाज गुणागोविंदाले एकत्रित राहून स्वहिताचे, लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत आपापल्या गावामध्ये जे काम करत होते, त्या दोन समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा राजकीय वाद हा निर्माण केला गेला आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा विधानसभेमध्ये भाजपला झाला. त्यामुळे या सरकारला मला सांगायचंय की सरकारने ओबीसी समाजाच्या लोकांची व मराठा समाजाची माफी ही मागितलीच गेली पाहिजे. त्याच्याच बरोबर याच्या पुढं आता जे महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, जसं शेतकरी, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवा, विद्यार्थी, महिला सुरक्षता, मध्यमवर्गीयांचे प्रश्न हे खऱ्या अर्थाने सोडवले गेले पाहिजे, त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, मुद्द्यावर बोललं गेलं पाहिजे. त्यामुळे स्वघोषित चाणक्य नीतीपेक्षा आज माणुसकी जपणारी नीती ही आवश्यक आहे आणि महाराष्ट्र धर्म हा खऱ्या अर्थाने आपल्याला कसा सांभाळता येईल, जपता येईल या दृष्टिकोनातून याच्या पुढे सरकारच्या माध्यमातून निर्णय हे घेतले गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
अनेक तज्ज्ञांशी बोलल्यानंतर त्याच्याचबरोबर टीव्हीवर मीडियाच्या माध्यमातून अनेक तज्ज्ञांनी प्रतिक्रिया ह्या दिलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांचं मत हेच आलं आहे की जी कुठली मागणी होती ती पूर्ण कदाचित झाली नाही. त्याच्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येत्या काळामध्ये निर्माण होणार आहे तो म्हणजे दाखला जो दिला जाणार आहे जातेचा, ते प्रमाणपत्र आहे, त्याची व्हॅलिडिटी करताना काय अडचणी येणार आहे या बाबतीत कुणीही तिथं बोलणं करत नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आज GR हातामध्ये आलाय, पण लोकांना जेव्हा खरा फायदा होणार आहे तेव्हा जातीचा दाखला याला जेव्हा व्हॅलिडिटी केली जाणार आहे, त्याला जेव्हा प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे, तिथं असणाऱ्या अडचणी, कारण का ओव्हरऑल आपण जर बघितलं तर कालचा जो काही हैदराबाद गॅझेट हे पूर्णपणे आपण सर्वांनी वाचलं तर सुरुवातीला मराठवाड्याची हिस्ट्री दाखवली, म्हणजे इतिहास हा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ते वाचल्यानंतर आपण खाली जातो तेव्हा बरेच काही इतर गोष्टी लिहिल्या गेल्या आहे आणि एकदम शेवट की कशा पद्धतीने जातीचा दाखला हा मिळेल ह्याची फक्त प्रोसिजर सांगितलेली आहे. त्यामुळे फक्त प्रोसिजर सांगणारा हा कालचा GR आहे असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे.
ते महिलार्थ मिळेल का याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
नाही, 100% अनेक लोकांचं मत आहे की ह्याच्यातून जी काही लोकांची अपेक्षा आहे प्रमाणपत्र जातीचा दाखला हा मिळाला पाहिजे आणि त्याला कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा झाली पाहिजे. कदाचित कालचा GR बघितल्यानंतर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ही व्हॅलिडिटी राहील असं त्यांना वाटत नाही.
दुसरीकडे भुजबळांनी आज नाराजी व्यक्त केलेली आहे. मंत्रिमंडळात ते न बसता निघून गेले. याचा अर्थ परत एकदा मराठा विरुद्ध.